नमस्कार मित्रांनो, मी रोहित कडून तुमचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, आज असे मी देवगडला, कारण आपलो आज स्टॉल असा जल्लोष कार्यक्रम आहे, तिकडे आपलो स्टॉल आहे वस्त्रकलाचो. सो याच्याबद्दल थोडीफार माहिती आपल्या ऋत्विक सांगतो तुला, सो त्याच्याकडनं जाणून घ्या.
नमस्कार, मी ऋत्विक धुरी. तुझं नाव सांग.
मी गोविंद माळी.
तर आपल्या जल्लोष आहे यावर्षी 2024-25 नववर्षाचं स्वागत. दरवर्षी जल्लोष हा इव्हेंट खूप मोठा असतो. यावर्षी 13वं वर्ष आहे आणि यावर्षीसुद्धा जल्लोष आमचा मोठा आहे. आणि खास यावर्षीची बात म्हणजे वस्त्रकलाचा स्टॉल आपल्या या देवगडच्या संपूर्ण सगळ्या या स्टॉलमध्ये आहे. आणि वस्त्रकला किंवा एखाद्या टी शर्टचं स्टॉल हे पहिल्यांदाच देवगडच्या जल्लोषमध्ये येणार आहे. आणि खरं म्हणजे प्री बुकिंग एवढं झालं आहे आपल्या टी शर्टचं, खूप मस्त प्री बुकिंग झालं आहे. आणि सगळ्यांना खूप आता एक्साइटमेंट आहे की कधी एकदा स्टॉल ओपन होतं, कधी एकदा आपण जाऊन खरेदी करतोय आपल्या सगळ्या वस्त्रकलाचे टी शर्ट. #देवगड असेल, #कोकणकर, नायसो करून टाकीन तो बघता, हे बबन्या कम टू कोकण, होय महाराजा, असे आपले भरपूर कस्टमाइज टी शर्ट्स आहेत वस्त्रकलाचे. आणि संपूर्ण देवगडवासी असतील, पर्यटक असतील, ते वाट बघतात वस्त्रकलाची. तर बघूया वस्त्रकलाचं हे संपूर्ण जे आम्ही जे रिस्क घेऊन सगळं जे केलेलं आहे, खास करून रोहितने आणि आमच्या विश्वासावरती. तर बघूया, आम्ही खूप प्रयत्न करू, पण कस्टमरने सुद्धा तितकी साथ द्या, सगळ्यांनी साथ द्या, आपल्या वस्त्रकलाच्या पूर्ण फॅमिलीने साथ द्या. आणि नक्कीच हे वर्ष संपवून नव्या वर्षामध्ये आम्ही नक्कीच आनंदाने जाऊ अशी आशा आशा व्यक्त करतो या जल्लोषच्या माध्यमातून. धन्यवाद.
मित्रांनो, हे बघा सगळे स्टॉल असत.
हा.
ओके, खंय चाललं?
सेटअप दाखवा आपला दुकान रेड कार्पेटवर. हे बघा, ही सगळी ॲव्हरेज दुकानं, ही सगळी ॲव्हरेज दुकान आहे आणि हे VIP दुकान विथ रेड कार्पेट.
बघा, संध्याकाळी सगळं सेटअप लावतलो जो ते आपण दाखवीनच मी. आणि इकडे स्टेज आहे. तर आता आतले चार आणि आता आम्ही तयारी करायला घेतली ही बघा.
मी आता करतोय ना ब्लॉग, तुम्ही कशाला करताय आता उगाच?
माझा उशिरा जाणार आहे ब्लॉग.
नको नको, कशाला उगाच?
हा बघा, तयारी चालू असा.
येत नाही मग असं फेस्टिवल.
सो बॅनरची तयारी चालू, अजून महालानी लावचो असा. आणि इकडे पण तयारी चालू आता. सो लक्की दादा येलो आपल्यावर, गोविंदा, बंटिया, योगेश दादा, तो एक मित्र पण इलो.
नाही तरी आपल्या मित्राच्या तरी स्टॉलवर धडकतायत थोडं त्यासाठी.
हे बघा. हे बघा.
यांचे फोटो बघ कसे.
गोविंद बाय.
अरे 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 अरे, बंटी बंटी वारा काढता.
तर आता आपला जल्लोष आजच्या दिवसात संपलेला आहे. कसा झाला आजचा व्यवसाय?
मस्त.
कसा होता रिस्पॉन्स लोकांकडून?
मस्त होता Response.
Thank you Devgadkar.
Thank you. खूप थकलोय मी.
चांगलो होतो.
काय काय
उद्या ह्याच्यापेक्षा भेटत.
खूप थकलोय.
थकलायस? अच्छा, ओके.
आम्ही सकाळपासून
Thank you Devgadkar, Devgadkar.
सकाळपासून मर पाहिजे तुम्हाला दे. हे या दे.
आता वाजले आहेत 1.
पिशवी दे, पिशवी.
आणि आपल्याला कुठे जायचं आहे आज?
हा, तारामुंबरी.
आता आपल्याला जायचंय Tara Umbari Rajam farm stay.
Tara Umbari. कुठला?
Rajam farm stay.
Rajhans, Rajam.
Rajam.
Okay.
शुभ सकाळ मित्रांनो. काल जास्त काय दाखवूक मिळालं नाही माका, म्हणजे स्टॉल होतो त्यामुळे आपल्याला जास्त काय बघूक मिळालं नाही. सो आज 31 तारखेक पण कार्यक्रम असत आणि आपलं स्टॉल पण असत हय. सो आज मी तुमका सगळी संपूर्ण माहिती पण दितलंय आपल्या कार्यक्रमची आणि पूर्ण कार्यक्रम पण दाखवतलो. आज जल्लोषचो जो कार्यक्रम आहे तो मी तुमका सांगतलोय. काल रात्री आम्ही एका रिसॉर्टला थांबूक होतो, म्हणजे स्टेला होतो सगळे, लक्की दादानी सगळी जणं येयल्ली. सो त्या रिसॉर्टची थोडीफार मी तुमकां माहिती दितले. ह्यो देवगडला खया आणि खराच भारी हा रिसॉर्ट ह्यो. सो तुमकां एकदा हेचो व्ह्यू दाखवतोय मी. सो पलीकडे पवनचक्की आणि आसा तिकडे समुद्र हा पलीकडे आणि ह्यो रिसॉर्ट हा मस्त, खराच होमस्टे खराच भारी आसा तिकडे. सो आतमधलो तुमकां पूर्णपणे मी सांगतले ते सगळी माहिती याबद्दलची आणि आपण ऋतिकडनं पण जाणून घेऊ इकडचो रिसॉर्ट. तुमकां येवचा असला ना तर इकडचो पत्तो जो आसा तो पण मी तुमकां सांगीन सगळो आणि पूर्णपणे तेंचो नंबर, कॉन्टॅक्ट नंबर जो असतलो तो तुमकां मी दितलेच आसा. सो नक्की एकदा एक विजीट करा. सो मित्रांनो, ह्या विलाचे जे मालक आहेत ना योगेश दादा, ते आपल्याला पूर्णपणे माहिती देणार आहेत. सो दादा नमस्कार आपल्या चॅनलवर तुझं.
नमस्कार.
आणि हे लोकेशन कुठे आहे आता?
हे ताराउमरे बीच, देवगडपासून एक 3 किलोमीटर.
3 किलोमीटर. आणि बाजूला सगळे आपले सी व्ह्यू आहे, परत पवनचक्की आहेत त्यामध्ये.
हां, बाजूला की नाही समुद्र. बरोबर. तारा.
सो आपल्याला रूमची थोडीफार माहिती.
ओके. आपल्याकडे 4 रूम्स आहेत. सगळे डबल बेडवाले आहेत.
ओके.
म्हणजे 4 लोक त्याच्यामध्ये राहू शकतात आणि एक्स्ट्रा बेडिंग वगैरे त्याचे आहे. 3 AC आणि एक नॉन AC आहे. या रूम्स आहेत.
हे रूम बघू शकता तुम्ही. AC आहे, नॉन AC पाहिजे तर नॉन AC आहे. 2 रूम आहेत, 2 बेड आहेत.
बाथरूम पण तसं मोठं आहे आपलं, हे बघा. सो हे कसं आहे?
ह्याचे रेट्स 4 जणांसाठी की नाही AC 2500 रुपये.
हां. ओके.
आणि नॉन AC 2000 रुपये.
ओके. सो कॉन्टॅक्ट नंबर कसा आहे आपला?
9421189424.
सो नक्की एकदा दादाला कॉल करा. तुम्हाला यायचं असेल देवगडमध्ये आणि निवांत ठिकाणी तुम्हाला राहायचं असेल तर ही विला नक्की एकदा व्हिजिट करा. सो दादा, माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. सो मित्रांनो, आता नाश्त्याची ये झाली आमची. पोहे असत आणि स्पेशल माणसं असत.
उपमा.
उपमा, ऋत्विका, बाकीचे गेलेत.
बाकीचे वाटते आता काय.
आणि मालवणवरनं स्पेशल मी मालवणी.
मी ई स्पेशल.
ई स्पेशल. तर रगडतो नंतरचा मी तुम्हाला दाखवेन.
होऊ नका.
सो मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो आपलो? सो आपण 2 दिवस देवगडला होतो, जल्लोष कार्यक्रमला होतो. आपलो स्टॉल होतो वस्त्रकलाचो, तो खराच रिस्पॉन्स खराच चांगलो मिळाला आमका देवगडकरांकडनं आणि खूप साऱ्या लोकांना टी शर्ट आवडलेली आपले. तुमका पॅटर्न्स बघूचे असतील तर नक्की एकदा इंस्टाग्रामला जाऊन भेट द्या. खराच वेगवेगळे पॅटर्न असत ते तुम्ही बघू शकता तिकडे जाऊन. आणि तुमका बुकिंग करूचा असला तर नक्की मी व्हॉट्सअपला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आहे. इंस्टाग्रामला पण तुम्ही मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुमची ऑर्डर लगेच होम डिलिव्हरी होऊ शकता लवकरात लवकर. सो व्हिडिओ आवडलो असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. चला मग मित्रांनो, अशा एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूच.